सध्या देशात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय. निवडणुकांच्या तयारीच्या दृष्टीने भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए आणि विरोधी पक्षांची इंडिया आघाडी यांच्या बैठकाही सुरू झाल्यात. खरं तर गेल्या दोन तीन वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये झालेल्या नाट्यमय घडामोडींनंतर यावर्षीच्या लोकसभा निवडणुका या फार वेगळ्या प्रकारे लढल्या जाण्याची शक्यता आहे. आता निवडणुकीच्या घोषणा होण्यास अद्यापही दोन महिन्यांचा कालावधी बाकी असताना महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी अठ्ठेचाळीस जागा कोण लढवणार याची जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. यामध्ये काँग्रेस, sharad pawar गट, ठाकरे गट यांच्या महाविकास आघाडीची टक्कर ही भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्यासोबत होणार आहे. यातच सध्या शिंदे गटावर अपात्रतेची असलेली टांगती तलवार आणि त्यावरील निर्णय काय येतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. उडत उडत आलेल्या बातमीनुसार शिंदे गटातील काही नेते भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवू शकतात याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे भाजपसमोर आता खूप मोठा पेच प्रसंग उभा राहण्याची शक्यता आहे. पण आता आपलं मिशन चारशेचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या नादात भाजपच्या कोणत्या खासदारांचा पत्ता कट होऊ शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. यंदा महाराष्ट्रात भाजपला ajit pawar गट आणि शिंदे गट यांच्यासोबत निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी भाजप कोणत्या खासदारांची तिकीटं कापणार आणि हे खासदार कोण असतील हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. सध्या भाजपच्या एका क्रायटेरियानुसार एक्क्याऐंशी खासदारांची तिकीटं ही आत्ताच कापली गेलेत. त्याचं झालंय असं की सध्या लोकसभेत असलेल्या ज्या खासदारांचा जन्म एकोणीसशे पंचावन्न सालानंतर झाला आहे त्यांनाच दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकांचे तिकीट दिलं जाणार आहे किंवा त्यांच्याच नावाचा प्राथमिक विचार हा या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये करण्यात येणार आहे असं वरिष्ठ पातळीवर ठरल्याची माहिती समोर येते. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न सालापूर्वी जन्मलेल्या खासदारांना आता तिकीट देणार नाहीत आणि याच नियमानुसार सध्याच्या तीनशे एक जणांना हा नियम लागू केला तर एक्क्याऐंशी जणांची तिकीटं ही आताच कापली गेली. तर आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजप सेना युतीने एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आत्ताच्या जागांचा विचार केला तर भाजप तेवीस, शिंदे गट तेरा, ठाकरे गट पाच, राष्ट्रवादी चार, काँग्रेस एक, एम I am एक, अपक्ष एक इतकं बलाबल आहे. आता या सगळ्या सिनॅरिओमध्ये भाजप आपल्या कोणत्या खासदारांना तिकीट देणं टाळू शकतं, कोण आहेत ते खासदार ज्यांना यावेळी खासदारकीचं तिकीट मिळणं कठीण जाणार आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहेत खासदार प्रीतम मुंडे. प्रीतम मुंडेंना यावर्षी भाजप तिकीट देणं टाळू शकतं. याचं कारण म्हणजे बीडमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन महायुतीचे तगडे उमेदवार रेसमध्ये आहेत. त्यात एकाच घराच्या दोन सख्या बहिणींना तिकीट मिळणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळं प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं जाण्याची दाट शक्यता आहे. शिवाय इंटरनल सर्वेत प्रीतम मुंडेंच्या बॅड परफॉर्मन्सवरही भाजपनं विचार केल्याचं समजतंय. तसेच आता सद्य परिस्थिती पाहता ajit pawar गट हा इथं विधानसभेला प्राधान्य देऊ इच्छितो, त्यामुळे पंकजा मुंडे यांना लोकसभा आणि धनंजय मुंडे यांना विधानसभा तिकीट मिळू शकतं. यानंतरचं दुसरं नाव आहे माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार सुभाष भामरे यांचं. खरं तर यावर्षी भामरे यांचाही पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे नाशिक परिक्षेत्राचे सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी नुकताच दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारतीय जनता पक्षात केलेला प्रवेश. दिघावकर हे धुळे लोकसभा मतदारसंघातील बागलांचे भूमिपुत्र आहेत. त्यांच्या या प्रवेशानंतर त्यांच्याकडे धुळे लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. त्यानंतर सोलापूर मतदारसंघातील भाजप खासदार जयसिद्धेश्वर स्वामींचं तिकीटही यंदाच्या लोकसभा निवडणुकीत जाण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. खरं तर सोलापूर हा आरक्षित मतदारसंघ आहे. भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी लोकसभा निवडणुकीत बनावट जात प्रमाणपत्र दिल्याची याचिका जात पडताळणी समितीकडे दाखल झाली होती. तसेच त्यांची या टर्मची सुमार कामगिरी पाहता येत्या निवडणुकीत त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. चौथ्या क्रमांकावर सांगली लोकसभा मतदारसंघातील संजय काका पाटील यांचा पत्ता कट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर अनेकांच्या मते संजय काका पाटील यांनी सांगलीत भाजपला मोठ्या आव्हानात विजय मिळवून दिल्यानं तेच पुढील उमेदवार ठरतील. पण आता असं कळतंय की दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपाच्या संजय काकांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी उघड मदत केली होती. त्यामुळे त्यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची असलेली जवळीक ही भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना आधीपासूनच खटकत आहे. म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना बराच विरोध केला गेला होता. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपमधूनच असलेला हा विरोध त्यांचं तिकीट जाण्याचं मुख्य कारण असू शकतं. येत्या काळात या ठिकाणी भाजपचे गोपीचंद पडळकर यांना या ठिकाणी तिकीट मिळण्याची शक्यता काही जणांकडून व्यक्त करण्यात येते. आता या मतदारसंघात पडळकरांचं नाणं वाजणार का हे पाहणं यावेळी महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या तरी आपण वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली चांगली आहे. रावेरमधून रक्षा खडसे यांचंही तिकीट भाजप यंदा कापणार असल्याचं समजतंय. आता रक्षा खडसे या रावेरमधून दोन टर्म झाल्या खासदार आहेत, पण यावेळी एकनाथ खडसे यांनी रावेरमधून दंड थोपटलेत. आता अशा वेळी रक्षा खडसेंचं तिकीट कापून त्याऐवजी गिरीश महाजन यांना तिकीट देण्याच्या तयारीत भाजप आहे. जालन्यातून रावसाहेब दानवे हे पाच टर्म झालं खासदार आहेत, पण आता तिथं झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर तिथून दानवेंऐवजी भाजप नवीन चेहरा देण्याच्या तयारीत असल्याचंही समजतंय. नागपूरमधून नितीन गडकरी हे खासदार आहेत. गडकरींना पंतप्रधान पदाचा संभाव्य उमेदवार म्हणूनही बऱ्याच वेळा बघितलं गेलं, पण आता गडकरींचे पंख छाटण्यासाठी वयाचा मुद्दा पुढं करत भाजपनं गडकरींऐवजी फडणवीसांना लोकसभेची संधी दिली तर नवल वाटायला नको. आता वर्ध्यात रामदास तडस असतील, अकोल्यात संजय धोत्रे असतील, यांनाही वयाच्या मुद्द्यावरून दूर सारलं जाऊ शकतं. अर्थात काही नेत्यांचा बॅड परफॉर्मन्स आणि त्यांची जिंकून न येण्याची क्षमता या आधारावर तिकीट कापलं जाऊ शकतं. या व्यतिरिक्त नांदेडमधून प्रताप पाटील चिखलीकर यांच्याऐवजी एका मोठ्या नेत्याला संधी मिळू शकते असं म्हणतात. आता ते मोठे नेते हे अशोक चव्हाण आहेत का हे येणाऱ्या काळात कळेलच. खरं तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठी खासदारांनी केलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी भाजपकडून निरनिराळ्या एजन्सीचं काम सुरू असल्याचं सांगितलं जातंय.
एकूणच काय तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची चाचपणी सुरू झाली असून भाजपकडून प्रत्येक खासदाराचं रिपोर्ट कार्ड बनवण्यात आलं असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात मिशन फोर्टी फाईव्ह पूर्ण करायचं असेल तर नव्या रणनीती आखाव्या लागणार आहेत. पण आता या रणधुमाळीत अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकताना कोणत्या खासदारांचा ॲक्च्युअलमध्ये बळी जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यावेळी भाजपच्या कोणत्या खासदारांना तिकीट मिळणार नाही? शिंदे गटाच्या किती उमेदवारांना भाजप चान्स देईल? खरंच महायुतीमुळे भाजप गोत्यात आलंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.